बरोबरच शब्द सुमारी सुद्धा मान्यवनाचा स्वागत झालेला आहे पाणी हे जीवनाचे मूलभूत घटक आहे मानव प्राणी वनस्पती यांच्या अस्तित्वासाठी अतिउपसा प्रदूषण आणि असमतोल यामुळे पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे शाळा महाविद्यालय प्रसार माध्यमे आणि सामाजिक संस्थामार्फत जलसंवर्धनाचे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवले जाते लोकांना पाण्याचे महत्व जलचक्र भूजल पातळी आणि गरजेचं आहे ज्ञानातून कृतीकडे हा मंत्र पाण्याबाबतीत अत्यंत महत्वाचा आहे म्हणूनच आता मी विनंती करते असे आपले प्रमुख अतिथी आपल्या पेडणे मतदारसंघाचे आमदार माननीय तर प्रत्येक शब्दाच्या मागे अनुभव उभा असतो ते म्हणजे आमचे सुभाष भाऊ ज्यांच्या पावलांनी रचले गेले शिक्षणाचे मंदिर ज्यांच्या पावलांनी रचले गेले शिक्षणाचे मंदिर आणि ज्यांच्या नियोजनाने पाझरले शेतकऱ्यांच्या मातीवर जीव घेणे पाणी असे आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या नात्याने उपस्थित असलेले अंत्रुज महालाच्या शिरोडा भागातून प्रतिनिधित्व करणारे आमच्या गोवा विधानसभेतील आदरणीय जलस्रोत मंत्री सुभाष भाऊ हो शिरोडकर त्यांचा प्रवास एकोणीसशे एक्याहत्तर नऊ जून रोजी शाळेतील शिक्षक म्हणून झाला आणि त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये शिरोडा गावातील सरपंच झालेले सुभाष भाऊ शिरोडकर आणि त्यानंतर संवेदनशील व्यक्तिमत्व व गरजू कुटुंबात जन्माला येऊन आपलं वेगळं अस्तित्व त्यांनी समाजामध्ये निर्माण केलं संवेदना असलेले व प्रति नेहमीच आत्मीयतेची भावना आपल्या मनामध्ये बाळगणारे असे आमचे मित्र आदरणीय प्रवीण भाई आर्लेकर या महाविद्यालयाच्या प्राचार्य मॅडम राजेश्री रेडकर ज्यांचं मोठं सहकार्य हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी झालं सर आम्ही कार्यक्रम अनेक विद्यालयामध्ये उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये असो महाविद्यालयामध्ये असो अनेक कार्यक्रम आम्ही केले पण मॅडमनी जे हा कार्यक्रम करण्यासाठी जे सहकार्य केलं मला वाटतं ते कौतुकास पात्र आहे त्यांनी आपला कार्यक्रम आहे असं म्हणून या कार्यक्रमामध्ये सहभाग दर्शवला आणि हा कार्यक्रमच स्वीकारला पाहिजे मी एक जबाबदारीने इथे एक स्टेटमेंट करू इच्छितो आहे की सुभाष शिरोडकर इज वन ऑफ द मिनिस्टर ऑफ गोवा म्हणजे सामान्य शेतकरी सुद्धा विदाऊट अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्या सचिवालयात सुभाष शिरोडकरांना भेटू शकतो त्याची प्रचिती मला वाटतं गौरेश पेंडेकर इथे आहे उमेश गाड इथे आहेत आणि पेडण्याच्या अनेक लोकांना आलेली आहेत आणि कुठलंच शिफारस पत्र न आणता फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी कष्टकरी समाजाच्या हितासाठी बहुजन समाजाच्या हितासाठी कार्य करणारे म्हणजे आदरणीय सुभाष भाऊ शिरोडकर मी इथे त्यांचा गुणगान गातो म्हणजे मला इथे कुठला स्वार्थ त्यांच्याकडून साधायचा नाही तर त्यांचं जे कार्य आहे ते लोकांपर्यंत ऑलरेडी पोहोचलेलं आहे पण त्याचा अनुभव आम्ही जवळून घेतलेला आहे म्हणून मी ते स्वाभिमानाने हे बोलू शकतो असे आणि आमचं हे अहोभाग्य लाभलेलं आहे की आदरणीय मंत्री महोदय ह्या व्याख्यानाला आलेले आहे त्यांच्या अनुभवाची शिजोरी निश्चितपणानं आम्हाला कामाला येईल आणि त्यांचा एक जो विचार आहे की आपलं स्थान जे असतं ते आपण लोकांना वापरावं या तत्वातून ते काम करत आहे आणि त्या कार्याची पावती निश्चितपणानं ह्या पेढणे तालुक्यातील पुढच्या पिढीला निश्चितपणानं मिळेल आणि हे सर्व जर शक्य करायचं असेल जलसंवर्धन आणि इतर गोष्टी तर हे एकट्या दुपट्याच्या सहकार्याने शक्य होणार नाही ज्यावेळेला असे हजारो छोटे हात एकत्र येतील त्यावेळेला त्या हजारो छोट्या हातांचा एक, हात एक मोठा हात तयार होईल तोच मोठा हात आमच्या गोव्याला दुव शक्तीला रोखणार असेल आमच्या गोव्याला आमच्या पेंडे तालुक्याला तारणार असेल आणि त्याच वेळेला आम्ही एका संघाने निर्धार करायला पाहिजे की सारे जहासे अच्छा हिंदू सदा हवारा आणि त्याच वेळेला निश्चय करूया हे माय भूतुचे मी पेढी न पांग सारे आणि न आरतीला हे सूर्यचंद्र तारे आणि न आरतीला हे सूर्यचंद्र तारे धन्यवाद नमस्कार ही स्वस्ताच्या सध्या स्वस्तेचे अध्यक्ष बाबा कृष्णा पालयेकर आणि मुझे सगळे मानदिक शिक्षक आणि बघा भावना एक म्हटल्या पहिली आयकता हा की पेणी जे आता पण ते साहित्यिक खूप मोठ्या प्रमाणात आज हर प्रत्यक्ष अनुभव आयो ज कृष्णा पालेकरले कम्पेरिजन बरेच ठिकाणी उदक लोकांना पिव्पले उदकून अपसेट झाले की उदक ना पाऊस पडतो की ना आणि सगळे गोयभर देशभर लोक आशिष ते मळबा कडे की पाऊस येता की ना ढग येता की ना असेल

कवाथो जो आता माडाचे रॉप जे पळय न्ही ते साधारणशे पाच वर्षात फळं दिवस लागतात एक चुकी ज्या चुटाचा उपयोग नेहमीच करूंक शकतात जाय जाल्यार त्या चुट्टी एक पेड येतात प्रत्येक चुट्टाचेर एक पेड येता आनी त्या मागीर साधारणशे आठ ते खातीर तुमच्या आडसर म्हणतरी

कृष्णाजी विनंती असा रामदार विनंती असा की व्हॉट यू प्रीच युअर टू प्रॅक्टिस व्हॉट यू प्रीच युअर टू प्रॅक्टिस हा म्हणजे ते सांगता उलयता म्हणजे प्रिचिंग करता हाय प्रॅक्टिस स्वतः करपाक जाय अशी म्हणजे सगळी भुरग्या विनंती असा आमकां सांगता हांव आग सोळा वर्सां आसतना कामाला गेलो म्हटलें कितें पगार घेव ना हांव सोळा वर्सां आसतना आमच्या गांवांत एक ल्हानशी लायब्ररी आशिल्ली ते लायब्ररी सांचे वेळार चलोवपाचें काम करता फुकट भितर

की सामाजिक सेवेचे व्रत जे असं ते ठरवून जायना ते ऑटोमॅटिक घेऊन हे मी हा काम करतो समाजा भीत काम करतो शेजा भीत काम करतो त्यांनी येऊ आणि हरिशात काय विनंती टीचरांनी विनंती व्हॅल्यू डेव्हलपमेंट इज अ मस्ट भरग्या भीत संस्कार तयार करत त्या कोकणी इंग्लिशी म्हणतात सॉयलिंग द हँड्स म्हणजे हातीत माती लागव अधिक माती लागतात आणि लक्षात घ्या जोपर्यंत आम्ही निसर्गाचे प्रेम करीनात तोपर्यंत उदकाची महती कळचीत ना उदकाचे महत्व कळटल जर जाय तर निसर्गाचे आम्ही प्रेम करतात हे म्हणजे स्वतःच सिद्धांत कळली ना नाजाऱ्या मनशाबद्दल लागत घेतले चार ग्लास उदक दिसा आणि दोन बाजू तर नावपात आणि एक बाजू पशुमान म्हणजे चार बाजारी तुम्हाला काम जाता तर तू उदकाची निकट निश्चित ना माहिती ना एक वडील बॅनर भरून दोघे जर आहे त्याला पंधरा उदकात धरतच ना बस असं ते टेकडो ते पण उदकाचे खरे महत्व काढले जर जाय ना आम्ही निसर्गाचे ते आम्ही शेती रोवपाक जाय आम्ही झाडा रोवपाक जाय आणि त्या लक्षात घेतले त्या झाडा खाती उदक जाय म्हणजे खाती उदक जाय झाडा खाती उदक जाय मंजाती खाती उदक जाय मंजाती सुद्धा निसर्गाचा एक भाग जशी झाडा निसर्गाचा भाग तशी मंजात सुद्धा निसर्गाचा भाग त्या मंजात हर एक भुग्या हर एक तरुणा एक्सपोजर इज मस्ट पे संत मेटा तो वचपाचे पण संत पिकनिक म्हणून करपाचे ना संत पिकनिक म्हणून करपाचे ना तुमच्या जाणून घेऊन हो येऊपाक जाय यू हॅव टू एनरीच युअर माइंड आपल्या मेंदूची ताकद आपल्या शरीराची ताकद आपल्या विचाराची ताकद वाढवपाक पडतात हाऊ चड उरबा उचरा शोटला सुरुवात आहे आता इतसा वॉटर कंजर्वेशन बुद्धा खूप महत्त्वाचे जसे हवा उदकाय पेक्षा हवा चड महत्वाची है माहिती ना लाग पाच मिनिटात कोण बंद करा धाकटे तिथं पेळ्या परिसंचनचे हं लागली राव सो हवा सुद्धा इज वेरी इंपोर्टेंट आणि हवा खर्जा येता वी गेट दिस ऑक्सिजन फ्रॉम प्लांट्स माहिती ना काय करे सो हवा ज्या सबनी ते धणा बणात नेता आणि म्हणून धणा पेडा आम्ही बहुतेन रो आमका हवा तयार कर निर्माण कर वडाचे पाल आणि पिंपळाचे झाड वडाचे पिंपळाचे झाड म्हणजे वाचला त्या प्रमाणे ही बाकीची झाडांतलीच पण हे सगळे करताना कन्झर्वेशन ऑफ वॉटर इज व्हेरी इम्पॉर्टंट उदक सांभाळप खूप महत्वाचे आमच्याकडे भरपूर पाऊस पडता आतापर्यंत पावसापूर्वी दर्यात वेळ सत्र आणि तुम्ही सोदैवी म्हणजे पेडणेचे लोक सोदैवी कसे तुमका लागी आमचं नय असा नाही शापोरा नाही मुखार मातशी मुखार गेले की येऊच्या आधी एक नय असत ते कोण नय असा ते दोन नय असा तुमका आणि दोन्ही नय जे असा पण हे नयच्या भरपूर उदय येऊ शकता ऑफकोर्स आम्ही एक प्रयत्न केला असा आम्ही आमदार बाबा सांगला जसे सार त्याच्या बिचोळी गावात जो प्रोजेक्ट जातात त्यातून भरपूर उदक तुमचे म्हणजे ते बैलपार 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 म्हणा ते नवीन पंप बसेल्यात आणि तातुतल्या उदक पिवपचे आणि शेती खातीर उदक भरपूर कॅनरातल्या उदक भरपूक सोड ह्या गजाली न येता कन्झर्वेशन ऑफ वॉटर कशा पद्धती हा दाडी करता आसता हांव बातू म्हणजे धावपळ उदक चालूच असतं रिस्त आणि लक्षात एक एकच मनीस पूण एक न्ही

सायन्स सयन्सीचे कोणी भगे असा त्याने जेणे थॉट ऑफ त्याने विचार केला आणि कामाक लागल्या कसले प्रोजेक्ट करून असं नाही की आर्ट्सच्या भुरग्यांनी प्रोजेक्ट करत ना आणि कॉमर्सा भरग्यांनी प्रोजेक्ट करत ना पण सयन्सी भरगो जो असा पण ताणे प्रोजेक्ट करूकच

एखाद्या शूर घात किती एखाद्या घात किती काय नाही दोन शिरे घालत किती तीन शूर घालत किती ताकद कोण दिली खशान दिली इंडियन हजारो वर्ष पहिली शून्याचा शोध देशात लक्षात घ्या आणि म्हणून आज सगळे जगभर शून्याचा वापर करता आणि ताकद घेता सगळे ते हरेक क्षेत्रा भीत शून्य जे असा पहिले त्याचा शोध भारत देशात लागलो कोणी राहिले होता इतके विद्वान लोक आमच्या भारत देशात असा आज विधान जाऊ शकणार जाऊ शकता पण ठीक आहे त्या डायरेक्शन आणि म्हणूनच उदका हजारो वाटो असतात जे पद्धती उदकावी सेव्ह करू शकतात वेगवेगळे पद्धती आम्ही उदक शिवू शकता आम्ही एक वेगळी पद्धत घेतली म्हणजे शंभर बंधारे बांधतो असं म्हणून शंभर बंधारे काणकोण धरून ते पेडण्यापर्यंत शंभर बंधारे बांधतो ताजी एक म्हणजे रेल्वे साडीचे तो बंधारे बांधतो म्हणून बांधवी आमदारान दोन बंधारे बांधले आणि सारे करत असं म्हणून कारण बंधारे बांधले प्रत्येक उदक उदके पावसाचे उदक साधारणशे चार ते पाच महिने उरतात बाकीचे उदक वाढ अशे पद्धतीने उदक जे असं ते उदकाची वाढ जातात शिवाय तुम्ही आता आता शिकता तुम्ही काही चार वर्षांनी आठ वर्षांनी तुम्ही काही कॉल करायला उद्या होत नाही उद्या होत नाही अँड होतच नाही लक्षात घ्या आम्ही शिक्षण घेता पहिली ते टेन्थला आणि ट्वेल्थला पास जावपाचे मागील बीएससी करपाची किंवा बीए करपाची असे बारीक दवरपाचे ना नॉट किप अ व्हेरी स्मॉल टार्गेट नॉट किप अ व्हेरी स्मॉल टार्गेट आजारी म्हणजे गाव ज्या जगा तुमची बॅड वचो प्रोग्राम बरं बरो आमचं मग असता घडून आणलेला असा तुमचं नाव चेतन्य तुमचं प्रेसिडेंट आमचा कृष्णा पालेकर आणि आमच्या गावच्या लोकांचा पण असा की दिस नंबर हॅज टू इन्क्रीज टू फाय हंड्रेड इंजिनियर्स या तीनशे पन्नास आपली इंजिनियर पण तातून देडशे इंजिनियर्स दे आर वर्किंग इन वेरियस पार्ट्स ऑफ द वर्ल्ड अमेरिके असतात इंग्लंडाक असतात तुम्ही दुबय गल्फ कंट्रीज असतात आफ्रिके सुद्धा असतात शिवाय भारत देशात वेगवेगळे सिटी भीत असतात

तुम्ही किती झाड रोईले कसे प्रकारचे रोईले काही बेनिफिट किती काही ऍडव्हेंटेजेस किती असे नाना पैलूंनी आम्ही निसर्गासंबंधी सेवा करताना आणि आम्ही आता उद्या म्हटलं तुम्हाला तुम्ही खूप खूप शिकून गेला एखादी मोठ्या आस्थापनात गेले इंडस्ट्रीत गेले इंडस्ट्रीत सुद्धा वॉटर सेव्ह कशी करता झाडावेले किंवा सॉरी आपल्या घरावर उद्या असं पहिली आपल्या घरावर उद्या आम्ही सेव्ह करू शकतातच लहानशी पाईपलाईन बसेल जर जाईल आणि त्या उद्या जमिनी सोडली जर जाईल वॉटर कन्झर्वेशन जातात

ना गरज असल्या मग पोर सांगतो फ्रेंडाकडे धाडा की नाय नॉट वेस्ट बिकॉज लाईफ इज व्हेरी प्रिशियस पेडण्या तालुक्या भीत परत जन्मा कोण मेट तुम्ही घेणार परत जन्म येणार कोण असा भोवता सो व्हिडिओ सिंगल मिनीट

हा अनू पंचवीस हजार झाडांच्या मतदारसंघात किती फाटली पाच वर्ष करीत असले अनू हे सवी वर्ष हा आमदार असू का मंत्री असुय का हा खंच्या तरी पैशांची आठवणी करता म्हणजे धंद्यातल्या पैशांनी आठवणी करता गरज पडल्या कोणाकडे मागताय बी की बाबा झाड जायला पैसे मागना झाड झाडं दिवची असून आणि त्यानुसार अनू पंचवीस हजार टार्गेट देवला आता काल वीस हजार दिली झाड देतात एकदा ने रोव आंब्याची रोव आणि काजूची रोव आणि फॉरेस्टाकडे मेले जर एखादी सिगल सिसम असुव्ही सागवन असूलट्री म्हणतात अशा प्रकारची काही झाड ही फॉरेस्टाकडे हा पण एकंदरीत या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करत्याची हर एक कमी कमीत कमी एक झाड लावपाक काम लावत घालपाक

लक्षात घ्या आमचा निसर्ग संपन्न करता जाय कोणा खाती आमच्या खाती आमच्या खाती निसर्ग आम्ही संपन्न करता जाय आणि उदक जो निसर्ग संपन्न करता जर जाय तर उदक सांभाळ खूप गरजेचे लक्षात घ्या लोकांच्या सहकार्याने हा शिकलो म्हणजे कडे म्हणून डब्ल्यू डिपार्टमेंट आले तीन वर्ष झाले हा प्रयत्न केला तो असे की गोयात ज्या गोयात सांगतो भरपूर पाऊस पडला कितपत

प्लास्टिक नुबीला म्हणून घेतो आहे बॅकग्राउंड लाइक आय हिट प्लास्टिक आय हिट प्लास्टिक पण यूज करू शकत नाही नेवर यूजला नेवर नेवर यूजला सो ऐकलं आरक्षण केपाज आहे जीवन आम्ही म्हणजे शिक्षण ज्यामध्ये तुमचे जीवनात घेतात पण तातूतल्या परिपूर्णस्य संस्कार करून त्याकडे सगळ्याकडे परिपूर्ण परिपूर्णस्य संस्कार आणि हे संस्कार ज्या असतात ते नीति संस्कार